Order अजून चालू नाही आली, अजून टाइम आहे. पबजी चालू केला डोड्डो आणि मी. डोड्डो आहे तिकडे. त्या पोराबोरा बसलेला, तर चावी तिथे पडलेली होती, त्याला सांगणार नाही चावी कुठे, आणि तो शोधत बसणार. तर मी
A few moments later.
तो पण आलेला आहे.
येतो ना नक्की.
नाही नाही नाही, दुसरीकडे. एवढा
हा काय बोलतोय ना, तिथे डल दिसतंय ना खूप. मी बोललो माझ्या चांगला नाही दिसत आहे.
कोण
चल बोलतो.
काय बोलू होता? मग तू इथे कशा थांबला? जर हे नव्हतं तर इथे कशा थांबलायस? काय पोस्ट दिलेली ह्यांनी, काय पोस्ट दिलेली बघितली ना तुम्ही?
चंदूचं काय पण चंदूचं काय
चंदूबाई शेठ आहे.
रॉयल कारभार आहे आपला.
हा बघा, सोनं दाखवतो बघा.
काय काय
हे 1 2 3, हे बघा, परत चष्मा पण आहे. अजून काय आहे चंद्या? अंगठ्या कुठे?
गोल्डन हार्ट, मन सोन्यासारखं आहे तुझ्या भावाचं.
<laughs> हा
अजून काय पाहिजे? असल्या लोकांना व्याजाने पैसे देतो, व्याज देत नाही.
<laughs> सामान वगैरे काढलेलं आहे हे बघा.
ते पण दाखव.
आणि यांनी लगेच घाम बिम पुसा चालू केलाय आणि इथे आपल्याला वाजवायचं आहे.
एक माणसाला काम नाही फुटलाय, एका माणसाला काम
आणि हळदी सोय आज टेम्पो खाली केलाय आणि यांनी.
काहीच नाही फुटलाय, थोडा पण नाही.
तर चला आता मी इन्स्ट्रुमेंट आतमध्ये ठेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. हा लोकेशन आपला इकडे आहे रेती बंदरला. आपण इथे 3-4 वेळा वाजून गेलेलो आहे. आणि इथे एकाला क्रिकेट खेळता येत ना तरी खेळतोय बघा. हा वा, याचा लवकरच IPL मध्ये सिलेक्शन आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे की इकडे हळद आहे आणि हळदीचा प्रोग्राम आहे आज आपल्याला. तर जास्त सेटअप नाही, 3 रोटो, 2 जोडी बेस आणि आपला जो, आणि आज कीबोर्डवरती भावेश आहे, कारण रोहित जॉबवरून डायरेक्ट इथे येणार आहे, तोपर्यंत भावेश वाजवणार आहे, त्याचा कीबोर्ड घेऊन येतोय. तर आपण भेट. सेटअप रेडी झालेला सेटअप आपला, थोड्या वेळात चालू होईल. भावेश सर, भावेश सर, आज भावेश आल्या वाजवायला, भावेश कीबोर्ड. नमस्ते, welcome. तर थोड्या वेळात चालू होईल आता आपला बँजो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. डोडोची बॉडी बघायला सगळेजण आलेत, सगळ्यांना दाखवलं मी.
नको नको नको, जा बाहेर जा, बाहेर जा.
ते बघा चालले, डोडो बसतात तिथे.
अरे पण जा ना बाहेर, कशाला येडे जाळे करताय तुम्ही? हा
डोडोचे फॅन लोक आहेत. अरे डोडोचे फॅन लोक आहेत भाई, दाखव ना त्यांना. एक काम कर, बायसेप दाखव, बायसेप दाखव.
गाईज, हे बघा, आमच्या लोकांना सिक्स पॅक नाही दाखवते.
हा बरोबर बरोबर. हे बघ, त्याच्या इथं हात लाव, इथे बघ, दंड दंड. हे बघ, अरे इथं हात लाव ना, हे बघ इथे बघ, हे बघ
मजा घेतो.
आहे ना. तर आज भावेश आला आपल्याकडे कीबोर्ड वाजवायला, तर काय बोलशील?
काय बोलू, गरीब लोकांचा व्लॉग मध्ये जरा सबस्क्राईब करा.
हा भावेशचा पण ब्लॉग आहे, ते पण त्यांनी आज काढला नाही, त्याला बोललो काढ.
आजारी आहे रे.
आजारीचा वाजवायला त्याला, त्याला ना वाजवायला आजारी नाही, बाकी असं ब्लॉग काढायला आजारी.
अरे नाही, त्याला आजारी.
तर आज कंटिन्यू राहा, ब्लॉग मचवेला, म्हणजे शो मचवेलाच 100%. हे तो डोडो दाखवते की नाही, दाखव ना, फॅन लोक आलेले तुझे. ऑर्डर अजून चालू नाही आली, अजून टाइम आहे. पबजी चालू करा डोडो आणि मी. डोडो आहे तिकडे, मजा बघा जरा आता. डोडो बॉट आहे, डोडो बॉट आहे.
हे बघा, हाताला कवर बिवर एकदम प्रोफेशनल बनवायला आहे.
चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो आता आपला शो संपलेला आहे. हे बघा सगळं इन्स्ट्रुमेंट काढलेलं आहे. भावेश, हा थांब भावेश सर, भावाने एकदम कडक गाणी उचलली आज.
हाय गाईज,
त्याच्यावर दुसरा तो पण आहे. चोर चेहरा को, चेहरा को जरा चेहरा वर हो, वर हो, वर. हा पळतोय पळ. तर आपला शो संपलेला आहे आणि कसा झाला शो नक्की सांगा. तर बघूया आता आपण थोड्या वेळात इन्स्ट्रुमेंट काढलं तर आहे, अजून टेम्पो येणार मग घरी जाणार आपण. तुम्ही काय बोलाल?
bye bye.
Bye bye का? अजून टाइम आहे मला घरी जायला.
हे बघा, या काकांना सिक्स पॅक आहे. आम्ही लोक बोलतो काका सिक्स पॅक दाखवा, डोडो काका.
डोडो डोडो काका, डोडो काका,
आम्ही लोक बोलतो सिक्स पॅक दाखव, पण नाही दाखवत आहे.
तो इथे डोडो काका बघ
बघा ते बघा तिथे बसले, सिक्स पॅक नाही दाखवते आम्हाला.
सिक्स पॅक दाखवत नाही डोडो काका. रॅप बोलतोय, बोल.
मैं बस्ती का हस्ती ब्रो, अकेले भले उठ कल्टी लो, मैंने वो मेरे बचा एक बच्ची को फायर हो गए तो कल्टी ब्रो. मैं बस्ती का हस्ती ब्रो, आमिर को होकर गली को ब्रो, रिपीट करता मैं बस्ती को, एड़े कर रहे नकली शो. रैपर में गैंगस्टर है, रैपर में डांसर है, एक्टिंग तो कर रहा हूँ सफर, कुछ ऐसे एक्टर है, मैंने जाने का दोस्तों को मैं एक्टर में
हा ना ले आगाव ले ले. हा बघा
हे पत्या फालतूगिरी करू नको, बाहेर हो मंडपातून.
इकडे बघा जेवायला बसलेत. हा बघा जेवतोय.
जेवतोय.
ए रोहन सकपाळ.
ए रोहन सपकाळ.
ड्रोन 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 इकडे इकडे अरे इकडे
दे ना. अरे कुठे
आपला पोटभर जेवण, एकदम पोटभर जेवण भाई. त्यांना सांगितलं स्पेशल 1 2 3 आणि हे पीस फुल तोडम ताडी.
अरे जेवण बघ. काय काय
हा चंदू सेठ बघा,
हे काय काय
हा बघा.
हे त्याला भरव ना, चंदूला भरव ना, ते मी काढतो सिनेमॅटिक काढतो जरा. हे बरं इज्जतचा सवाल आहे. चंदू आकर, हे आकर. हे काय हे काय म्हणू डोडो जेवायला तर बसलाय आणि चावी तिथे पडलेली होती बघ इथे, त्या पोराबोरा बसलेला, तर चावी तिथे पडलेली होती. त्याला सांगणार नाही चावी कुठे आणि तो शोधत बसणार. तुम्ही ब्लॉग मध्ये बघा फक्त. आणि मेन कारभारी हा आहे.
मेन मी नाही, मला फक्त त्यांनी दिली चावी की कोणाची आहे म्हणून. तर आपण आता त्यासोबत प्रँक करूया.
हा फ्रँक ही देणार चावी नाही.
चावी प्रँक.
हा चला ही लपवतो आता मी लवकडे, कारण तो पहिला मलाच शोधणार, कारण भेटली का भेटली का माझ्या खिशात चेक करणार.
आणि आमचा डोम कावळा.
ए
मी माझी बुलेट घेऊन डायरेक्ट घरी. डोम
त्या भावाने परत चावी हरवलेली आहे आणि काय हरवलं की जेलीने घेतलं.
काय हरवलं तर जेलीने घेतलं.
हा त्याची चावी हरवली आहे, माझ्यावर नाव घेतोय
याच्याकडे घे ना,
गाडीची.
स्कूटी.
काय बोलतो लगेच नाही उठी. ए डोडो खरं नाही माझ्याकडे, खरं नाही.
तुझ्याकडे दे भाई.
अरे माझ्याकडे नाहीच आहे.
गाडीची चावी गेली कुठं? अबे भाई इकडे होती मागच्या दिवसात. आला डोडो हे घे ब्लॉग घे ब्लॉग, यांनी ब्लॉग घेतला, यांनी चावी घेतली भाई बाबा.
आणि जर नसेल तर,
तुझ्याकडे दे चावी.
नसेल तर
ते बात
ह्याला ना ओमकार नाही, हा हात जोड्या, हात जोड्या.
फर्स्ट टाइम बघितलंय ओंकार सारखा बेंच माणूस असं जेवतो ना तो, असा जेवतो ना भावा, पूर्ण दिमागात दिसतो.
लागलं ना काहीतरी, लागलं ना.
भात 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 लावलाय, भात घेऊन आला आतून.
अरे हा ते
हे बघ बरं टॅटू वरती पण भात आहे बघ.
जेवणारा माणूस असा कधी दिसत नाही तो, असा मारतो तो.
दमलो, जेवता जेवता दमलो.
लय बवाल होता.
अरे माझ्या आईच्या पण माझ्या चूक नव्हती भावा. म्हणाले ताई दे आणि ताई आणि याने हात हटवला.
तू माझा का हात पकड?
लय बेकार सीन होता भाऊ, लय बेकार लागले माहिती का? सीन होता की नाही?
यांनी डोडाला ताई देतो, डोडाने हात काढला, त्याच्या गालावर पडली. बोल ना आता.
बरोबर दिली भाई.
तो दादा, दादा कुठे होती दादा? तो तिथे तिकडे पडलेली बोलला. हा, आणि काय जेलीनी घेतली. आता बोल ना,
तेव्हा ते काका नाही दिली कोणा नाही.
कुठे पडलेली? हा बघा तिथे पडलेली. काका बोलल्या.
म्हणजे पोरा वाजून तर त्यांना दिली ना. हा मग जाऊ दे.
बोल आता.
तुझ्याकडे ते बाहेर कोण होता?
मग माझ्यावरती कशावरून आहे?
तो गीताकडे गीता हसून गेला तो. मी चाललो घरी आणि गीता गेला.
<laughs>
त्याची चावी काय भेटत नाही. मोये मोये झाला.
हा, आणि नाव कोणावरती घेतोय?
मोये मोये काय
माझ्यावर. तो माणूस जर काय बोलला मगाशी?
आता दीपेशवर आला, आता लववर आला, थोड्या वेळाने माझ्यावर येईल.
हा हा, मी खरं खरं सांगू डोडो, व्लॉग मध्ये आहे,
अरे
व्लॉग मध्ये एकदा लहूचे चेक कर खिसे.
लव बोलला ना भाई, हा लवच.
हा ए चल चल आतमध्ये बस, चावी दे.
माझ्याकडे कुठं? तवा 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 पोरगा.
काय कधी बघितलं माझ्याकडे?
गळ्यामध्ये
आज तो काय मी कधी गळ्यामध्ये घातलं?
मागाशी तिथं मी.
आज तो काळा कावळा.
तीन वेळा मारलाय मेला.
ए चले चला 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 चले जेली चल ते टेम्पोला.
हे दे चावी त्याला. वा, माझ्या बॅगेत टाकली.
A few moments later.
तर मित्रांनो आता आपली ऑर्डर संपली आणि सामान पण ठेवलंय ऑफिसमध्ये. हे बघा पोरं सगळी. तर आजचा ब्लॉग कसा आला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज आपण तिथे भरपूर ऑर्डर घेतो. अरे भावेशने आज मचवली आहे पूर्ण, तो गेला, त्याला लवकर जायचं होतं जरा कुठेतरी. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.